आदित्य ठाकरेंचं वाईट होतंय.
जी काल आणि परवाकडे अतिवृष्टी झाली मराठवाड्यात, त्याचा आज पाहणी दौरा आम्ही केला. मी, संजय राऊत साहेब, अंबादास दानवेजी, आमचे खासदार देखील तिकडचे बंडू बॉस आमचे आणि इथे आष्टीकरजी, आम्ही सगळेच फिरत होतो. राहुल पाटीलजी वगैरे आम्ही सगळे शेतावर गेलो, बांधावर गेलो. महत्त्वाची गोष्ट हीच आहे की नुकसान खूप झालेलं आहे. अनेक ठिकाणी आपण पाहतोय फळ फळाच्या बागा खूप मोठं नुकसान झालेलं आहे. प्रत्येक पीक ह्याचं नुकसान झालेलं आहे आणि घरात देखील पाणी गेलेलं आहे. एका काही ठिकाणी तर शाळेचं देखील नुकसान झालेलं आहे. मला वाटतं सरकारने, ज्याला अजून जाग आलेली नाही, जी राजवट आहे, अजूनही कार्यक्रमात व्यस्त आहे सरकार. काल माझा दौरा ठरल्यानंतर, जाहीर झाल्यानंतर कुठे ना कुठेतरी त्यांनी सगळीकडे आता हे दिलेत आदेश की लवकरात लवकर हे करा, पाहणी करा, त्याचे पंचनामे करा. अजूनही पंचनामे पूर्ण झालेले नाहीत. ई पीक पाहणीचं जे ॲप आहे ते कुठेही चालत नाही आहे. विमा कंपन्यांचे जे हेल्पलाईन आहेत त्या सुरू नाहीत, सतत बिझी येत आहेत. महत्त्वाची गोष्ट हीच आहे, आमची मागणी ही राहील की एकरी पन्नास हजार ही मदत शेतकऱ्यांना झाली पाहिजे आणि ज्यांच्या बागा आहेत त्याला एक लाखभराची तरी मदत झालीच पाहिजे.
आदित्य साहेब, लाडकी बहीण
धनंजय मुंडेने असं विधान केलंय थोड्या वेळापूर्वी की पंचनामे होणार नाहीत, सरसकट देणार आहोत आम्ही मावेजा.
चला चोवीस तासात दिलं पाहिजे, कारण असं होतं की खूप वेळा घोषणा होतात पण पुढे काही होत नाही. आणि काही ठिकाणी आता पंचनामे सुरू झालेत, काही ठिकाणी आता कृषी मंत्रीच बोलतात की पंचनामे होणार नाही. त्यांनी धोरण काय ते सांगावं आणि किती तुम्ही देणार हे सांगावं. एकरी पन्नास हजार तरी दिलेच पाहिजेत आणि जसं मी सांगितलं ज्यांच्या बागा आहेत त्यांना एकरी लाखभर तरी दिलंच पाहिजे.
साहेब, लाडकी बहीण योजना ही चालू केली आहे राज्य सरकारने, पण त्याची वेबसाईट गेली आठ दिवसापासून बंद पडत आहे, काय सांगाल?
नाही, ह्याच्यात नक्की आता कोणाला कोणाला मिळतंय, काय काय मिळतंय हे देखील ठरवा. कारण आता आपण पाहिलं असेल कालच एका माणसाने तीस लोकांच्या अकाउंटमधून पैसे टाकले. तर हे सगळे घोळ आणि घोटाळे सुरू झालेले आहेत, कारण सरकार त्याचं केंद्रबिंदू जे आहे तिथे घोटाळा आहे या सरकारमध्ये. आणि म्हणूनच मी परत एकदा सांगेन की आत्ता जो शेतकरी बांधव त्रस्त आहे, हैराण आहे, त्यांना आधाराची गरज आहे, एक धीर देण्याची गरज आहे आणि त्यांना एकरी पन्नास हजार रुपये आणि ज्यांची बाग आहे त्यांना लाखभर तरी दिलं पाहिजे.
साहेब भाजप
सुप्रीम कोर्टात उद्या होणारी सुनवाई टळली आहे.
आता काय आता काय ठीक आहे, आता थांबू आम्ही. आता वर्षानुवर्षाची सवय पडलेली आहे, त्याच्या आधी कदाचित निवडणूक होतील तरी देखील सुप्रीम कोर्टाकडून न्याय मिळेल अशी अपेक्षा असं म्हणावं लागतंच.
साहेब भाजपाचे भाजपाचे नितेश राणे मशिदीत शिरून मुस्लिमांना
अत्याचाराच्या घटना वाढत आहेत, कुठेतरी शक्ती कायदा लवकरात लवकर पारित करावा.
शक्ती कायदा आम्ही पारित केला होता, दोन हजार एकवीस साली मांडला होता, दोन हजार बावीस साली तो आम्ही मांडून पारित केला होता. त्यावेळीचे जे भाजपाल होते, भाजपाल म्हणजे रा-, भाजपचे राज्यपाल, त्यांनी राष्ट्रपती महोदयांकडे पाठवला. मध्यंतरीच्या काळात आमच्या खासदारांनी देखील राष्ट्रपती महोदयांना पत्र लिहिलेलं आहे की शक्ती कायदा पारित व्हावा लवकर,
साहेब भाजपाचे नितेश साहेब भाजपाचे नितेश राणे यांनी
मार आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी मविआचा मुख्यमंत्री चेहरा कोण राहणार आहे?
Maharashtra हिताचा राहील.
साहेब भाजपाचे नितेश राणे यांनी मशिदीत शिरून मुस्लिमांना मारण्याची धमकी दिली आणि भाजपाचे हाजी अराफत यांनी नारायण रा- राणेंना आव्हान दिले, काय सांगा?
मला वाटतं हे आपण पाहताय, जसं निवडणुका जवळ येतील, मी आधीच सांगितलेलं आहे, भाजप पूर्णपणे निवडणुका जेव्हा हरायला येतं तेव्हा हिंदू मुस्लिम हे वाद निर्माण करतात, मग हिंदूंमध्ये जातींमध्ये वाद निर्माण करतात, मग शेवटचं कार्ड त्यांचं इंडिया वर्सेस पाकिस्तान असतं. ह्याच्या पुढे भाजपची विचारधारा नाही आहे, ह्याच्या पुढे भाजपला विचार करता नाही, देशहिताचं किंवा जनतेच्या हिताचं काही बोलू शकत नाही.
थांबा.
हे सगळं सेटिंगचं राजकारण आहे, मला वाटतं Maharashtra ला बळी पडणार नाही.
साहेब
साहेब, साहेब, S T S T
घटना या Maharashtra त वाढत आहेत.
साहेब साहेब
एक मिनिट, एक
अत्याचाराच्या घटना
साहेब साहेब
ह्यांचा पण असं येतो ना,
एक एक मिनिट थांबा.
साहेब भाजपाचे
भाजपा के जो विधायक है अ, संदीप धुर्वे, वो गौतम पाटिल के साथ डांस करते हुए नजर आए, क्या बता दें?
अभी क्या कहूँ उसमें मैं, आप कहिए कुछ उसमें.
अ, साहेब, अ, Maharashtra मध्ये एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचा संप सुरू आहे आणि महाविकास आघाडीचं सरकार असताना सुद्धा एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचा संप होता आणि गणवृत्त सदावर्ते यांनी त्याला पाठिंबा दर्शवला होता आणि आता विरोध करतायत. हे
त्यावेळी ज्या ज्या भाजपच्या नेत्यांनी रस्त्यावर येऊन त्यांना चाव्या मारल्या होत्या, आग लावण्याचा प्रयत्न केलेला होता, आता ते कुठे आहेत? तीच भाजप आज कुठे आहे? आज आमच्या चाकरमान्यांना त्रास होतोय कोकणात जात असताना. एक तर मुंबई गोवा महामार्ग, गडकरी साहेबांनी स्वतःच्या मित्राला तो कॉन्ट्रॅक्ट देऊन दहा वर्ष असाच भयानक ठेवलेला आहे. मुंबई नाशिक महामार्ग असेल, मुंबई अहमदाबाद महामार्ग असेल, एका बाजूला आपण पाहतोय की यूट्यूबवर येतात आणि सांगतात पाच मिनिटात आम्ही पाच किलोमीटर करतो, पण हे रस्ते काही होऊ शकले नाहीत. आणि आता जी भाजप सगळे एस टी कर्मचाऱ्यांना त्यावेळी आपण पाहतो रस्त्यावर आणत होती, आंदोलनात आणत होती, आज भाजप कुठे आहे?
साहेब, येणाऱ्या विधानसभा निवडणुकी अनुषंगाने महायुतीच्या
येणाऱ्या निवडणुकी विधानसभेबद्दल निवडणुका लागू द्या पहिलं, कारण भाजप निवडणुकाच घ्यायला घाबरतं आणि निवडणूक आयोगाला सांगून ठेवले की जोपर्यंत आम्ही सांगत नाही तोपर्यंत निवडणुका घ्यायच्या नाहीत, असं भाजपचं.
थांबा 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 थांबा. साहेब, व- सदावर्ते ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं सदावर्ते एकर एक एकेरी भाषेमध्ये सर्वांचा उल्लेख करतात आणि कुणाचाही ते मान ठेवत नाहीत, काय सांगाल?
नाही नाही, काही काही लोकांवर बोलत नाही, त्यांचं अपब्रिंग अपब्रिंगिंग असतं, ते घरातले संस्कार असतात ते, त्याच्यावर त्या लोकांवर बोलणं गरजेचं नसतं. ओके, ठीक.
चला चला.